रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या पुलाखाली भीषण अपघात अपघातात एक जण जागीच टार सुभाषनगर रोडवरील रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या ब्रिज खाली कोंबड्या भरून जाणाऱ्या पिकअप व दुचाकी वाहनाचा अपघात झाला या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला एक जण जखमी झाला जखमीवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत टाकळीकडून सुभाषनगरकडे जाणाऱ्या रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या ब्रिज जवळ झालेल्या अपघातात मिरजेतील इर्षाद रियाज मगदुम व बत्तीस राहणार मुजावर गल्ली याचा जागीच मृत्यू झाला ऐराब शौकत देसाई राहणार मोजावर गल्ली हा जखमी झाला असून त्याच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत इरशाद व ऐराब हे दोघे मोटरसायकलवरून सर्व्हिस रोडवरून मालगावच्या दिशेने जात असताना सुभाष नगरकडून कोंबड्या भरून येणारा पिकअप रत्नागिरी नागपूर हायवेच्या ब्रिज खालून जात असताना मोटरसायकलने पिकअपला जोरदार धडक दिली अपघात इतका भीषण होता की इर्षाद याच्या डोक्याला जबर मार लागल्याने मोठा रक्तस्राव होऊन त्याचा जागीच मृत्यू झाला तर सायराब देसाई हा जखमी झाला अपघात पाहण्यासाठी बघ्यांची मोठी गर्दी होती अपघात स्थळी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे कर्मचारी तात्काळ दाखल होऊन पंचनामा केला याबाबत मिरज ग्रामीण पोलिसात नोंद आहे सुलेमान रमजान बुजावर माजी उपसरपंच ग्रामपंचायत टाकळी आज टाकळी तासगाव बेळगाव हायवेवर टाकळी या ठिकाणी आज एका निष्पाप तरुणाचा हायवे डेव्हलपमेंटच्या चुकीमुळं तिथे इथं रिफ्लेक्टर नसल्यामुळं किंवा इथं काही दिशादर्शक किंवा पाटे नसल्यामुळं इथं एखाद्या निष्पाप तरुणाचा जीव गेलेला आहे आणि याच प्रकारचं अनेक प्रकारे हायवे हायवे डेव्हलपमेंटच्या चुकीमुळं अनेक निष्पाप तरुणांचे लहान मुलांचे महिलांचे जीव गेलेले आहेत या ठिकाणी मला हायवे डेव्हलपमेंटला एवढंच सांगायचं आहे की या, या ठिकाणी हे जर स्पीड ब्रेकर आणि जर आपले रिफ्लेक्टर असले तर माणूस हडू जातोय येणारा जाणाऱ्याला माहित नसतंय की डिव्हायडर कुठं आहे टनर कुठं आहे हे माहीत नसल्यामुळे माणूस बेफॉर्म जात असतो आपल्या दुंदीत आपल्या विचारात जात असतोय त्यामुळं माझी विनंती आहे पोलीस प्रशासनाला पण माझी विनंती आहे की त्यांनी सुद्धा हायवे हायवे डेव्हलपमेंटला आपला हा अभिप्राय कळवावा आणि निष्पाप लोकांचे जीव जाण्यापासून वाचवावं आणि तसंच या ठिकाणी या हायवे डेव्हलपमेंटवाल्यांचा मी इथं या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि याच वेळेला जर त्यांनी रिफ्लेक्टर आणि जर डिवायडर किंवा स्पीड ब्रेकर नाही केले तर या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देतो